हळदी कुंकूसाठी छोटे छोटे सुंदर उखाणे. उखाणा एक. गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झाला दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. उखाणा दोन. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान. रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. उखाणा तीन. इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल. इंग्रजी भाषेत भिंतीला म्हणतात वॉल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. उखाणा चार. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. उखाणा पाच. नागपूरचे संत्रे गोव्याची काजू. नागपूरचे संत्रे गोव्याची काजू. रावांचं नाव घेताना मी का लाजू. उखाणा सहा. कुंकू लावते ठसठशीत हळद लावते किंचित. कुंकू लावते ठसठशीत हळद लावते किंचित. रावांची साथ हेच माझे संचित. उखाणा सात. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र. रावांमुळे मिळालं सौभाग्याचं मानपात्र. उखाणा आठ. कानातल्या झुमक्याला मोती लावले शंभर. कानातल्या झुमक्याला मोती लावले शंभर. राव आहेत लाखात एक नंबर. उखाणा नऊ. हळद असते पिवळी कुंकू असते लाल. हळद असते पिवळी कुंकू असते लाल. रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशहाल. उखाणा दहा. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.